काँग्रेसचा जाहीरनामा प्रदर्शित झाल्यानंतर प्रथमदर्शनी सगळीकडे त्या जाहीरनाम्यातील सरकारी नोकऱ्या, महिला आरक्षण हे मुद्दे प्रामुख्याने चर्चिले गेले. मात्र काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर मुस्लिम लीगचा प्रभाव आहे, असा आरोप खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलाय. संविधान खतरे में है अशी भूमिका घेणाऱ्या काँग्रेसच्या मनात नेमकं आहे तरी काय, हे त्यांचा जाहीरनामा वाचल्यानंतर स्पष्ट होतं. या जाहीरनाम्यात आरक्षणाच्या खोट्या भूलथापा, शक्य नसलेल्या सवलतींची खैरात, मुख्य म्हणजे अल्पसंख्याकातील विशिष्ट समुदायाला शरियासारखा कायदा मांडण्यास प्रोत्साहन देण्याचा आरोप काँग्रेसवर झाला. काँग्रेसने त्यांच्या जाहीरनाम्याला न्यायपत्र म्हटलंय. मात्र हा जाहीरनामा न्यायपत्राऐवजी तुष्टीकरण पत्र वाटते, असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात भारतीय आकांक्षांचे नाही, मुस्लिम लीगचे प्रतिबिंब जास्त दिसत असल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. त्यामुळे आज आपण काँग्रेसच्या जाहीरनाम्यात नेमकं काय आहे, या इंडी आघाडीतील पक्षांचे नेमके भूमिका काय आहे याबद्दल जाणून घेऊ. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. राक्षसाचा जीव जसा पोपटात तसा काही पक्षांचा जीव हा विशिष्ट धर्मियांच्या लांगुल चालनात जास्त आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात हेच प्रकर्षाने जाणवतं असा आरोप त्यांच्यावर झालाय. जाहीरनाम्यात काँग्रेस म्हणते की काँग्रेस सुनिश्चित करेल की देशातील अल्पसंख्याकांना पोशाख, खानपान, भाषा आणि त्यांच्या वैयक्तिक कायद्याचे स्वातंत्र्य असेल. आता या देशात अल्पसंख्याक समुदायापैकी मुस्लिम समाजाचा अपवाद वगळता सगळेच संविधानातील कायद्यांना मानतात, पण मुस्लिमांचा भर तो शरिया कायद्यावरच, ते त्यांचे स्वातंत्र्य आहे असे मुस्लिम मानतात. काँग्रेसने त्यांच्या जाहीरनाम्यात हेच स्पष्टपणे नमूद केलंय की अल्पसंख्याकांना त्यांचा वैयक्तिक कायदा मानण्याचे स्वातंत्र्य आहे. याचाच अर्थ मुस्लिमांना शरिया कायदा मानण्याचे स्वातंत्र्य आहे. संविधानाचा कायदा मांडण्यास ते बांधील नाहीत. काय म्हणावे या तुष्टीकरणाच्या खालच्या पातळीच्या नीतीला? कट्टरपंथीयांसमोर गुडघे टेकत संविधानाच्या मौलिक कायद्याविरोधात तरतुदी करू असं म्हणणारा असा हा काँग्रेसचा जाहीरनामा आहे असंच म्हणावं लागेल. महिला न्याय या शीर्षकाखाली काँग्रेसच्या जाहीरनाम्यात लिहिलंय की विवाह, वारसा हक्क, दत्तक हक्क, संरक्षण यामध्ये पुरुषांना आणि महिलांना समान हक्क असायला हवेत. काँग्रेस या सगळ्याबाबतच्या कायद्याचे समीक्षण करणार आणि महिलेलाही पुरुषांइतकेच या सगळ्याबाबत हक्क मिळतील हे सुनिश्चित करणार. आता काय म्हणावं, आज देशातल्या महिलांना सर्वच क्षेत्रात, मग ते कौटुंबिक असो किंवा बाहेरचे जग, या सर्वच क्षेत्रात समानतेचे आणि तेही सन्मानित समानतेचे अधिकार प्राप्त झाले, ते बाबासाहेबांच्या संविधानामुळेच. पण काँग्रेसला वाटते की आजही कायद्यामध्ये विवाह, दत्तक विधान, वारसा हक्क वगैरेमध्ये स्त्री आणि पुरुषांमध्ये भेदभाव केला जातो. महिलांच्या समान हक्कासाठी मगरीचे अश्रू ढाळणारी काँग्रेस त्यांच्याच काळातले शहाबानो प्रकरण विसरली का काय, असा प्रश्नही त्यांना विचारला जातोय.
काँग्रेसने अल्पसंख्याकांसाठी नेहमी गळा काढला. देशातील साधनसंपत्तीवर पहिला हक्क अल्पसंख्याकांचा आहे, असंही त्यांनी म्हटलंय. प्रत्यक्षात 1984 साली अल्पसंख्याक शीख समुदायाचे शिरकारण झाले, त्यावेळी अल्पसंख्याकांसाठी घोषणापत्र लिहिणारी काँग्रेस कुठे गेली होती, असंही बोललं जातंय. काँग्रेस मागास आणि इतर मागासवर्गीयांसाठीचे 50% आरक्षण हटवून आणखीन वाढवणार आहे असं म्हणते. काँग्रेसने या न्यायाने येणाऱ्या लोकसभेतील 50% जास्त जागांवर मागासवर्गीय समाजातील व्यक्तींना संधी द्यावी, पण तसं होणार नाही. या सगळ्या वल्गना आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आरक्षणाची मर्यादा 50% आहे. पण वास्तव काय आहे तर या 50% आरक्षणामध्येही आरक्षित जागा भरल्या जातच नाहीत. त्या जागा आरक्षित असतात, पण त्या जागांनुसार उमेदवार मिळत नाहीत. याचाच अर्थ ज्या देशात काँग्रेसने 70 वर्ष राज्य केलं त्या देशात शिक्षण आणि रोजगारासंदर्भातले प्रशिक्षण मागासवर्गीय समाजामध्ये पोहोचवण्यास काँग्रेस असमर्थ ठरली. गेल्या 70 वर्षात तर सोडाच, 30 वर्षात तरी समाजातील युवक युवतींना मूळ प्रवाहात आणण्यासाठी तत्कालीन सत्ताधारी काँग्रेस पक्षाने प्रयत्न केले असते तर आज खऱ्या अर्थाने 50% आरक्षणाचा लाभ समाजाला झाला असता. आता काँग्रेसला जाग आली आहे आणि आरक्षणाबाबत संविधानामध्ये काँग्रेस बदल करणार आहे. बाबासाहेबांच्या संविधानात यापूर्वीही काँग्रेसने मनमर्जीप्रमाणे बदल केलाच आहे. आताही केवळ समाजाला भुलवण्यासाठी काँग्रेस आज जाहीरनाम्यात आरक्षणाची खोटी उठाठेव करताना दिसते. काँग्रेस हा संविधानातला हस्तक्षेप न्यायालयात किती खरा उतरवेल हे काँग्रेसलाही माहिती आहे. काँग्रेसने जाहीरनाम्यात आणखी एक वचन दिलंय, त्यानुसार काँग्रेस आता पाठ्यपुस्तकात महामानवांचे जीवनचरित्र सामील करेल. कर्नाटक राज्यात सत्तेवर येताच काँग्रेसने टिपू सुलतानचे केलेले महिमा मंडन तर सुपरिचितच आहे. 2014 पूर्वी काँग्रेसच्या राज्यात तर राज्यातल्या पाठ्यपुस्तकात कुणाचे पाठ होते? बहुसंख्य हिंदू अस्मितेबद्दल या पाठ्यपुस्तकात काही होते का? शहाजहान ते अकबर यांचे चरित्र वाचत स्वातंत्र्यानंतरच्या पिढ्या शिकल्या. मुघल आणि इंग्रजांच्या आधिपत्याखाली भारत होता असा पराजिततेचा इतिहास त्या काळी पाठ्यपुस्तकात होता. त्यापूर्वीही भारत होता आणि जगज्जेता जगद्गुरू होता याबद्दल पाठ्यपुस्तकात काही होते का? छे. त्यामुळेच काँग्रेस जिंकून आल्यावर आता कोणत्या आणखीन महापुरुषांचे पाठ शिकवायला लावण्याचा दावा करते ते देवच जाणे. हो, लसीकरणाच्या बाबतीतही काँग्रेसच्या जाहीरनाम्यात तरतुदी आहेत. काँग्रेसने म्हटले आहे की आजपर्यंत 75% लोकांचं लसीकरण झालंय, 25% लोक बाकी आहेत. त्या 25% लोकांचे लसीकरण काँग्रेस करणार आहे. या परिप्रेक्ष्यात पंतप्रधान मोदी आणि भाजपने कोरोना काळातले केलेले लसीकरण आठवते. या लसीकरणाद्वारे कोरोनासारख्या महामारीला देशाने पराभूत केलं. त्यामुळे आम्ही जिंकल्यावर 25% लोकांचे लसीकरण करणार हा काँग्रेसचा दावा हास्यास्पदच ठरतो. असो, शेवटी काय तर अस्तित्वात असलेल्या भारतीय संविधानाला कमी लेखणारे, आरक्षणाचे खोटे दावे, भरपूर सवलती, कर्जमाफी वगैरे वगैरे आश्वासनं आणि आमिष म्हणजेच काँग्रेसचा हा जाहीरनामा आहे असं म्हणता येईल. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.